नाही का, ते काय बोलणार त्याची मान्यता मी त्यांना दिलेली ते सगळं पण महानगरपालिकेचा लोगो हा महान प्रायव्हेट प्रॉपर्टी किंवा प्रायव्हेट कंपनीला लावता येतो का हे शानपण त्यांना माहीत असेल तर त्याची त्यांनी दुरुस्ती करून पहिली द्यावी महानगरपालिकेचा लोगो हा महानगरपालिकेच्याच गाडीला लागला जातो प्रायव्हेट गाडीला लागला जात नाही हे संकेत आहेत आणि शासकीय पदावर शासकीय एखादं पद असेल तर तुमची प्रा प्रायव्हेट गाड्या त्या पदाच्या त्याचा लाभ आपल्या कंपनीला होऊ नाही असं जर वाटत असेल तर ती महापौरांची गाडी ही महानगरपालिकेच्या गाडीला ते लोगो लागला पाहिजे तुमच्या प्रायव्हेट कंपनीला ला लागून त्या पदाचा लाभ कंपनीला मिळणार अशी त्याची सोय केलेली होती तुम्ही हे पुणेकर एवढे भोळे नाहीत मी वेळ पण पुणेकर भोळे नाहीत तुमच्या प्रायव्हेट गाडीला महापौरांचा लोगो लावता येत नाही हा ने नेम आहे दोन हजार अकरा मध्ये गुन्हा दाखल झालेला आहे माझ्याकडे दोन हजार अकरा ला खोटा गुन्हा दाखल झाला आणि पोलिसांच्या लक्षात आल्यानंतर तो गुन्हा त्यांनी मागे घेतला आज त्या गुन्ह्या संदर्भात माझ्यावर कुठली कुठलाही आक्षेप नाही कुठला जामीन नाही त्यांनी कोथूरच्या पोलीस स्टेशन जाऊन मध्ये चौकशी करावी ह्याच्यामध्ये माझी कुठेही चूक नसताना मला त्याच्यामध्ये एकशे एकोणसत्तर करून हा गुन्हा पोलिसांनी डिझल केलेला आहे पुरावे तुम्हाला सांगतो तुम्हाला आठवत असेल महापौरांच्या मोबाईल वरन खंडी मागण्यात आली खंडणी नंतर कॉम्प्रोमाइज करून तो विषय संपवला हा पुणेकरांना माहिती आहे आपल्या मोबाईल वरन कोणाला खंडणी मागितली आणि नंतर कुणी कॉम्प्रोमाइज केली कुणी त्या माणसावर प्रेशर आणलं पुणेकरला चांगलं माहिती अजून काय पुरावे आहेत का तुमच्याकडे तुम तुम्ही जर तुम्ही जर मागता जर प्रायव्हेट गाडी वापरता येते का तर नाही येत वापरता आणि त्यांनी खुलासा केला तर तो तुम्हाला मान्य असतो पण तुम्ही शासकीय गाडीचा फायदा तुमच्या कंपनीला होत असेल आणि कंपनीचा ब्रँडिंग होत असेल तर तुमचं लाभाचं पद होतं ते असा त्याचा अर्थ होतो आणि त्याचा लाभ तुम्ही कंपनीला देण्याचा प्रयत्न करता बडेकर कंपनीमध्ये तुम्ही जर भागीदार असाल आणि तुम्ही ऑपरेटरमध्ये तर ती गाडीला लोगो लावता येतो का हे जर शाण्या माणसाला कळत नसेल तर माझ्या वेड्या माणसाला ते करत हे त्यांनी ध्यानात द्यावं अजून काही नवीन ट्विट बघायला आता उद्या तुम्हाला माझ्या बरोबर सकाळी <laughs> आज सगळं संपवलं काय म्हणजे अशी किती आरोपाची मालिका आहे तुम तुमच्याकडे